राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढवण बंदराचे भूमिपूजन हे याच महिन्यात होणार असल्याचं जाहीर केल्यानंतर पालघरमधील वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे मच्छीमार संघटना आक्रमक झाले आहेत. वाढवण बंदर संघर्ष समितीसह मच्छीमार आज पालघरमध्ये एकत्र येत हुतात्मा चौक येथे वाढवण बंदराची प्रतिकृती दहन करून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. केंद्रीय पर्यावरण विभागाने वाढवण बंदराला मंजुरी दिल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानंतर पालघरमधील वाढवण बंदर संघर्ष समितीसह अनेक संघटना आणि मच्छीमार रस्त्यावर उतरलेल्या पाहायला मिळाल्या.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.